भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी मागील वर्षी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता आणि त्यामुळे महेश गायकवाड हे राज्यभरात चर्चेचा विषय ठरले होते. त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी महेश गायकवाड यांची भेट घेतली होती आणि तेव्हा महेश गायकवाड शिंदे सेनेत शहर प्रमुख पदावर होते. महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांच्यातील संघर्ष बराच तिखट झाला होता आणि त्याच संघर्षातून भाजप आमदार असलेल्या गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. या घटनेमुळे राजकारणात चांगलाच गदारोळ सुद्धा झाला होता. आता या सगळ्या वादळानंतर महेश गायकवाड भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. त्यांचा हा निर्णय भाजपच्या रणनीतीला काय वळण देईल आणि भविष्यात काय घडेल यावर सर्वांचंच लक्ष लागून राहिले. यावर सविस्तर बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. शिवसेनेचे माजी नेते महेश गायकवाड भाजपच्या वाटेवर आहेत. भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. गेल्या वर्षी ही घटना घडली होती आणि त्यामुळे महेश गायकवाड राज्यभरात चर्चेचा विषय ठरले होते. त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी महेश गायकवाड यांची भेट घेतली होती आणि महेश गायकवाड शिंदे सेनेत शहर प्रमुख पदावर होते. महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांच्यातील संघर्ष त्यावेळी अगदी टोकाला गेला होता आणि त्यातूनच भाजप आमदार असलेल्या गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. आता तेच महेश गायकवाड भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. गेल्या वर्षी गोळीबाराच्या घटनेमुळे चर्चेत राहिलेले महेश गायकवाड आता पुन्हा एकदा बरेच चर्चेत आलेत. शिवसेनेतून हकालपट्टी झालेल्या महेश गायकवाड यांच्या भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता अधिकच मजबूत झाली आहे. गेल्या वर्षी विधानसभेची निवडणूक झाली असताना महेश गायकवाड यांना कल्याण पूर्व मतदारसंघातून निवडणूक लढवायची होती, पण त्या मतदारसंघात भाजपचे गणपत गायकवाड हे आमदार होते, ज्यामुळे हा मतदारसंघ भाजपकडे राहिला. आता महेश गायकवाड यांचा भाजपमध्ये प्रवेश होईल तर राज्यातील राजकारणात एक नवं वळण येईल. भाजपच्या धोरणानुसार त्यांची भूमिका कशी आकार घेते हे पाहणं सुद्धा खूप महत्त्वाचं ठरणार आहे. महेश गायकवाड यांच्यावर पोलीस ठाण्यात गोळीबार केल्यानंतर आमदार गणपत गायकवाड तुरुंगात गेले होते आणि यानंतर भाजपनं गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांना तिकीट सुद्धा दिलं होतं आणि त्या तिथूनच निवडून सुद्धा आल्या होत्या. दुसरीकडे महेश गायकवाड यांनी शिवसेनेतून बंडखोरी केली होती. मित्रपक्ष भाजपच्या विरोधात बंड केल्यामुळे एकनाथ शिंदे यांनी महेश गायकवाड यांची शिवसेनेतून हकालपट्टी केली होती. यामुळे महेश गायकवाड अपक्ष लढले होते आणि त्यांना पंचावन्न हजाराहून अधिक मतं सुद्धा मिळाली. मात्र भाजपच्या सुलभा गायकवाड सव्वीस हजार चारशे आठ एवढ्या अधिक मतांनी विजयी झाल्या. त्यानंतर जुलै दोन हजार पंचवीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी महेश गायकवाड यांना पुन्हा पक्षात घेतलं. महेश गायकवाड यांनी अपक्ष म्हणून निवडणुकीत पंचावन्न हजाराहून अधिक मतं मिळवून आपली ताकद दाखवून दिली. त्यांनी शिवसेनेच्या उबाठाच्या उमेदवारापेक्षा अधिक मतं मिळवून दुसरा क्रमांक सुद्धा पटकावला. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जवळपास आठ महिन्यांनी महेश गायकवाड शिंदे सेनेमध्ये परतले, पण त्यांचं राजकारण इथेच थांबलेलं नाही.
तर आता त्यांच्या भाजपमध्ये जाण्याची जोरदार चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. भाजपसोबत त्यांची जवळीक वाढत असताना आगामी निवडणुकीत महेश गायकवाड यांच्या पक्ष बदलामुळे राज्यातील राजकीय समीकरणांमध्ये नक्कीच मोठा बदल होऊ शकतो. त्यांचा हा निर्णय आगामी राजकारणात महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुम्हाला आठवत असेल तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी गेल्याच महिन्यात महेश गायकवाड यांच्या घरी जाऊन गणपतीचं दर्शन सुद्धा घेतलं होतं आणि त्यावेळी दोघांचे फोटो प्रचंड व्हायरल सुद्धा झाले होते. आणि खरं तर तेव्हापासूनच हा पक्षप्रवेशाची तयारी सुरू असावी. आता ही कल्याण भाजपमधील अनेक नेते महेश गायकवाड यांच्या संपर्कात सुद्धा आहेत अशी माहिती सुद्धा समोर आली आहे. आणि आता कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीच्या तोंडावर महेश गायकवाड भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा जोरदार आहे. त्यामुळे शिंदे सेनेला नक्कीच मोठा धक्का बसू शकतो. कल्याण पूर्व मतदारसंघात सुलभा गायकवाड यांच्या रूपात भाजपचा एक सक्षम आमदार असताना पक्षानं महेश गायकवाड यांच्या प्रवेशाची तयारी सुरू केली आहे. भविष्याच्या दृष्टिकोनातून भाजपनं एका दगडात दोन पक्षी मारलेत असं म्हणायला खरं तर हरकत नाहीये. दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजप स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे आणि त्यासाठी अनेक विद्यमान आमदारांची कामगिरी पाहून अँटी इन्कम्बन्सीच्या कारणामुळे तिकीट देण्याची गरज न पडता भाजपला नवे चेहरे आणि मजबूत उमेदवार हवेत. त्यामुळे भाजपची रणनीती अशी आहे की अन्य पक्षातील ताकदवान नेत्यांचा समावेश झाल्यास पुढील निवडणुकीत उमेदवारी देताना भाजपकडे पर्याय राहतील आणि त्याचवेळी समोरच्या पक्षाला उमेदवारांची शोधाशोध करावी लागेल, जे भाजपसाठी फायदेशीर नक्कीच ठरू शकतं. सुलभा गायकवाड यांच्या मतदारसंघाच्या संदर्भात भाजपसाठी हा एक नवा सुलभ निर्णय नक्कीच ठरू शकतो. महेश गायकवाड यांचा भाजपमध्ये प्रवेश आणि या मतदारसंघातील राजकारणात मोठा बदल घडू शकतो. त्यामुळे भाजपला त्याचा फायदा होईल आणि आगामी निवडणुकीत सुलभा गायकवाड यांचा मतदारसंघ भाजपसाठी आणखीनच सुलभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, महेश गायकवाड यांचा भाजपमध्ये प्रवेश हे राजकारणाच्या दृष्टीनं सकारात्मक ठरेल का? भाजप आगामी निवडणुकीत नवा चेहरा आणण्याच्या प्रयत्नात यशस्वी होईल का? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.